नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर इथे बघा, मी आज चिकन आणलं आहे आणि आज एकच चिकन रस्सा मी झटपट बनवणार आहे, कारण सध्या वाळवणीचे पदार्थांच्या ऑर्डर्स आहेत आपल्याकडे पापडांच्या, शिवाय आपल्या हळद आणि मसाले पण पॅकिंग करायचे असतात, तर त्यामुळे शूटिंग आणि एडिटिंगसाठी फारसा वेळ मिळत नाही, त्यामुळे बऱ्याच दिवसांनी आज लाँग व्हिडिओ बनवते. तर सगळ्यात आधी मी हे चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलं. त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि आपली घरगुती हळद चिकनला व्यवस्थित चोळून घेतलं आहे, बघा लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर चिकन वीस ते पंचवीस मिनिटांसाठी झाकून ठेवलं आहे. वीस मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे. चिकन छान आपलं मॅरिनेट झालेलं आहे. चिकन मॅरिनेट झाल्यानंतर लगेचच मी ते बनवायला घेतलं. तर आजच्या चिकनमध्ये मी या चिकन रस्स्यामध्ये मी बटाट्याच्या ऐवजी एक वेगळा सिक्रेट पदार्थ टाकणार आहे. तर तो कोणता आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. चला, चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकला. त्यानंतर कांदा मी तेलामध्ये छान परतून घेतला. कांदा परतून घेतल्यानंतर त्यात मी सात ते आठ लसूण पाकळ्या चेचून घेतल्या, त्याही टाकते. लसूण पण या कांद्यासोबतच परतून घ्यायचा. त्यानंतर मी हिंग टाकलं, तेही हलकंसं परतून घेतलं. त्यानंतर मॅरिनेट केलेलं आपलं चिकन टाकून घेतलं आहे. बघा, चिकन मिक्स करून घ्यायचं या फोडणीमध्ये. त्यानंतर वाफेवरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर ज्या ताटामध्ये मी मॅरिनेट केलं होतं चिकन, हे बघा वरती हळद आलं लसूण पेस्ट लागलेली आहे, त्यातच मी थोडंसं पाणी टाकलं आणि पाण्याला एक वाफ काढून घेतली. तीन ते चार मिनटात पाणी गरम झालं आणि गरम पाणी ते ताटावरचं वाफेवरचंच पाणी मी या चिकन रस्स्यामध्ये वाढवून घेतलं. थोडं एकसारखं करून घ्यायचं असंच पळीने चिकन. पुन्हा वाफेवरती पाणी ठेवलं आहे ताटामध्ये आणि मग दहा ते बारा मिनटं चिकन वाफेवरती शिजवून घेतलं. बारा मिनटानंतर मी झाकण काढलं. वाफेवरचंच पाणी थोडंसं चिकन रस्स्यामध्ये वाढवून घेतलं. चिकन रस्स्यामध्ये नॉर्मली आपण बटाटा टाकतो, बटाट्यामुळे खूप टेस्टी होतं चिकन रस्सा, पण आज इथे मी बटाट्याच्या ऐवजी इथे हे बघा सुरण घेतलं आहे. तर हा तो सिक्रेट पदार्थ आहे सुरण. सुरण चिकनमध्ये खूप छान लागतं, अगदी टेस्टी चिकन बनतं. तर सुरणाचे तुकडे मी इथे छोटे छोटे करून घेतलेत, बटाट्यासारख्याच फोडी करून घेतल्यात, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतल्या आणि त्यानंतर ते सुरणाच्या फोडी मी चिकनमध्ये टाकल्यात. थोडा मिक्स करून घेतल्या. पुन्हा वाफेवरती पाणी ठेवते.
आणखी दहा ते पंधरा मिनटाची एक वाफ काढून घ्यायची. पंधरा मिनटं झालेले आहेत, झाकण काढलं आहे मी. आणि आता आपलं सुरण शिजलं आहे काय मी चेक करते. तर त्यासाठी सुरणाची एक फोड बाहेर काढून चेक करते मी. तर सुरण आपलं शिजलेलं आहे. तर आता आपण मसाले घालूया. तर इथे मी कांदा आणि सुकं खोबरं भाजून तयार केलेलं वाटण टाकते. त्यानंतर सुकं खोबरं भाजून त्याची पावडर केली आहे ते वाटण टाकते, दोन ते तीन चमचे. त्यानंतर आपला घरगुती आगरी मसाला, चवीपुरतं मीठ, आता मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान कलर येतोय आपल्या चिकनला. तर अजून आपल्याला रस्सा वाढवायचा आहे. आता हे घट्ट होणार आहे कारण आता आपण वाटण टाकलं आहे. तर आता झाकणात पुन्हा पाणी ठेवायचं, वाफ काढून घ्यायची. वाफेवरचंच पाणी या रस्स्यामध्ये टाकून रस्सा वाढवून घ्यायचा. तर बघा सगळे मसाले वाटण छान मुरलेत आपल्या चिकन रस्स्यामध्ये, मस्त कलर आलाय, तर्री पण छान आली आहे. तर आता आपलं चिकन रस्सा तयार आहे. वरून थोडंसं गरम मसाला टाकते मी, गॅस बारीक केला एकदम, मिक्स करून घेतलं आहे आणि झाला आपला चिकन रस्सा तयार. तर हा चिकन रस्सा भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही छानच लागतो. पण आज इथे मी आणलेत कडक पाव. हे बघा, कडक पावाबरोबर पण खूप छान लागतो, नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने सुरण टाकून तुम्ही देखील चिकन रस्सा बनवा आणि असा पावाबरोबर खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी वाटली आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल देखील वाजवा, म्हणजे आपल्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि हो, अशाच झणझणीत रेसिपी बनवण्यासाठी आपला आगरी मसाला तयार आहे. तुम्हाला हवा असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप करून तुम्ही मागवू शकता, ऑर्डर करू शकता. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.